नमस्कार. आता जानकीकडे सयाजीरावांच्या विरोधात मोठा पुरावा असतो, त्यामुळे जानकी आता पोलीस स्टेशनला येते आणि म्हणते, आता सयाजीरावांनी नानांना किडनॅप केली होती, त्यामुळे त्यांना तुम्ही अटक करा. त्यावर पोलीस म्हणतात, काय सयाजीरावांनी? त्यावर जानकी म्हणते, होय, तसा माझ्याकडे पुरावा आहे आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता तक्रार दाखल करा आणि त्यांना अटक करा. आता अटक करा म्हटल्यानंतर पोलीस लगेच सयाजीरावाच्या घरी जातात सयाजीरावाला अटक करण्यासाठी. त्यावेळी सयाजीराव म्हणतो, मी काय केलंय आणि तसा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? त्यावर आता पोलीस म्हणतात, होय आहे पुरावा माझ्याकडे, आताच्या आता तुम्ही पोलीस स्टेशनला करा चला. त्यावर आता सयाजी म्हणतो, कोणी कोणी केली तक तक्रार माझ्या विरोधात? त्यावेळी आता पोलीस म्हणतात, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पोलीस स्टेशनला गेल्यावर भेटतील, आताच्या आत्ता तुम्ही आमच्यासोबत चला. नाईलाज झालेला असतो सयाजीराव आता पोलिसांच्या गाडीत बसतो आणि सयाजीराव आणि पोलीस आता त्या गाडीने पोलीस स्टेशनला येतात आणि सयाजीरावाला एका कोपऱ्यात बसवतात. सयाजीराव एका कोपऱ्यात बसून असतो. ही बातमी सयाजीरावाच्या लेकीला म्हणजेच ऐश्वर्याला समजते. ऐश्वर्या आता टेन्शनला दिसते. घाबरलेली ऐश्वर्या लगेच सारंगला म्हणते, आत्ताच्या आत्ता आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल. सारंग म्हणतो, काय झालं? त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते, अहो डॅडाला अटक झालेली आहे, पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. आता सारंग घाबरतो, डॅडांना अटक? डॅडाने काय केलंय? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, अहो ते मला कसं कळणार, आता आपण पोलीस स्टेशन जाऊया म्हणजे कळेल, चला. आणि दोघंही पोलीस स्टेशनला येतात. आता ऐश्वर्या बघते बघते तर काय, सयाजीराव एका कोपऱ्यात बसलेला असतो. ऐश्वर्या जाऊन सयाजीला विचारते, डॅडा तुम्हाला अटक केली, का केली अटक आणि कोणी दिली कंप्लेंट तुमच्या संदर्भात आणि कोणी केली अटक? त्यावर पोलीस म्हणतात, मी अटक केली. आणि कोणी दिली कंप्लेंट? थांबा आत्ताच कळेल तुम्हाला. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी म्हणते, मी दिली कंप्लेंट. आता जानकी मी दिली म्हटल्यावर ऐश्वर्या मागे वळून बघते, बघते तर काय जानकी. जानकीने कंप्लेंट दिले म्हटल्यावर ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्याला आता पुढे काय बोलायचं तेच कळत नसेल. तेवढ्यात जानकीच्या मागोमाग नाना येतात. नाना आलेले असतात. आता ऋषिकेश सुद्धा आलेला असतो. आता ऐश्वर्या आणखीनच घाबरते. जानकी म्हणते, मी दिले कंप्लेंट आणि तुझ्या डॅडांना आता सजा होण्याशिवाय कोणीच रोखू शकत नाही. आता ऐश्वर्या आणखीनच घाबरते. घाबरलेली ऐश्वर्या म्हणते, तुझ्याकडे काही तसा पुरावा आहे का? त्यावर आता नाना म्हणतात, होय आहे पुरावा, थांब जरा आत्ताच आम्ही पोलिसांना दाखवतो. आणि नाना म्हणतात, जानकी एक काम कर, तुझ्याकडे जो पुरावा आहे ना तो पुरावा पोलिसांना दाखव. आता जानकी मोबाईल घेते आणि रेकॉर्डिंग केलेलं पोलिसांना दाखवते आणि पोलीस आता ते रेकॉर्डिंग हातात घेतात आणि ऐकत असतात. ते ऐकून आता सयाजीरावाला घाम फुटलेला असतो. आता सयाजीराव स्वतःच स्वतःच्या तोंडाने तो गुन्हा कबूल केलेला असतो, असा तो रेकॉर्डिंग असतो. त्यामुळे सयाजीराव इकडे टेन्शन आलेला असतो. ते ऐकून आता सयाजीरावाची मुलगी म्हणजेच ऐश्वर्याला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. आता पोलीस म्हणतात, ऐकलं तुम्ही केवढा मोठा पुरावा आहे. आता तिथे ऋषिकेश म्हण- म्हणतो, साहेब एवढा पुरावा बास झाला का सयाजीरावांना अटक करून शिक्षा करण्यासाठी? तेवढ्यात तिथे वकील सौमित्र सुद्धा येतो. सौमित्र म्हणतो, दादा अरे पुरावा काय, मोठाच पुरावा आहे हा, आणि या पुराव्यानुसार त्यांना सजा होणारच. आता हे ऐकल्यावर ऐश्वर्या आणखीनच टेन्शनला असते. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकली असते, तर सयाजी पुरता टेन्शन आलेला असतो. सयाजीला आता काय करायचं तेच कळत नसतं. आता जानकी सयाजी आणि ऐश्वर्याचं काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.